मेळघाटातल्या धारणी येथे सिव्हिल लाईन येथे संत सेवालाल महाराज जयंती कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये पार पडला. या कार्यक्रमामध्ये सर्वप्रथम बंजारा समाजाच्या रूढी व परंपरेप्रमाणे सुरुवातीला याडी मर्यामा भोगविधी करण्यात आला. त्यानंतर सेवालाल महाराजांना भोगविधी करण्यात आला. भोग देणेवेळेस अरदास म्हणजेच प्रार्थना करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सुदाम राठोड तर उपाध्यक्ष म्हणून राजेश राठोड, प्रमुख पाहुणे सुधीर चव्हाण, केशव आडे, वसंत चव्हाण हे होते. सुरुवातीला सेवालाल महाराज वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आलं. यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक बंजारा कवी राजेश चव्हाण यांनी केले. तदनंतर सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यामध्ये परिधी सुनील चव्हाण, अवनी राजेश चव्हाण, परी राजेश चव्हाण, गौरी सचिन आडे यांनी सहभाग घेतला. अध्यक्षीय स्थानावरून बोलताना सुदाम राठोड यांनी समाजाने आपला सांस्कृतिक ठेवा जपला पाहिजे, आपला सामाजिक सहभाग नेहमी अग्रेसर असला पाहिजे असे सांगितले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संतोष चव्हाण तर आभार प्रदर्शन जीवन जाधव यांनी केलं. या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने बंजारा बांधव उपस्थित होते. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.